बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील खापरखेडा येथे अतिवृष्टी सदृश्य पाणी पडल्याने
हा, बघलेला बघलेला. हो, नसेल तरी मी घालतो, काळजी करू नका.
शेतकऱ्यांचे अतोनात झाले नुकसान. या नुकसानीमुळे लोकांचे शेतातील उभे पीक संपुष्टात आले असून शेतकरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल झाला आहे.
कुणाचं? मग नवीन अकाउंट नंबर सांगा. हा, लगेच सांगा, काय लगेच फिट करतो, काय त्याला.
यासाठी लोणार तालुक्यातील खापरखेडा येथील शेतकरी शासनाकडे मदतीची मागणी करीत आहेत. शेतात पिके पाण्यात बुजून गेले असून सर्व जमिनीसह पिकंसुद्धा वाहून गेली आहेत.
हा.
यासाठी शेतकरी चिंतातूर झाला आहे.
अं, किती नंबरला नाव आहे आपलं?
यावेळी कृष्णा घुले यांनी शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून शासनाकडे केली मदतीची मागणी.
किती नंबरला नाव आहे म्हणलं? एकोणसत्तर मध्ये आहे का? अं, दोन वेळेस नाव आहे का तुमचं? एक वेळ, एक मिनिट, एक मिनिट.
आपण बघू शकता खापरखेड घुले लो तालुका लोणार या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाचा फटका खापरखेड घुले या गावाला बसलेला आहे.
एकोणसत्तर मध्येच आहे का आपलं नाव? हा, सांगा.
तरी आपण या वावराची परिस्थिती बघू शकता, पूर्ण हळद शेतकऱ्याची ही वाहून या नदीमध्ये आलेली आहे.
पन्नास नऊशे. हां हां हां
तरी या पहिली नुकसान झालं होतं, त्याची नुकसान भरपाई अजून शेतकऱ्यांना मिळालेली नाही.
हां.
तरी आता परत फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे.
बरं, आणि जमीन किती आहे आपल्या नावावर?
तर आता या शेतकऱ्यांनी काय करावं? पहिली सोयाबीन गेलेली आहे, आपण मागं तिथे बसू बघू शकता.
भरती एक पॉईंट एकाहत्तर.
समाज गर्जना न्यूज मराठी, बुलढाणा.
बाकी काय नाही ना?